नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात वृद्धांसाठी 8 सर्वात महत्त्वाच्या गोष्टी. शरीर उबदार, मजबूत आणि सुरक्षित ठेवा. जसजसा हिवाळा पुढे सरकत जातो तसतसा सर्वात मोठा परिणाम आपल्या वृद्धांवर होतो. 60-90च्या दरम्यान शरीराचे तापमान कमी होऊ लागते. सांध्यांमध्ये कडकपणा वाढतो. थंड हवा रक्तपरिसंचरण मंदावते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करते. म्हणूनच असे म्हटले जाते की हिवाळ्यात वृद्धांना दुहेरी काळजी आणि दुहेरी उबदारपणाची आवश्यकता असते. जर तुम्ही घरी 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे किंवा वृद्ध असाल तर या 8 गोष्टींचा अवलंब करणे आवश्यक आहे. हे केवळ शरीराला उबदार ठेवणार नाही तर शक्ती, प्रतिकारक शक्ती, हृदयाचे आरोग्य, सांध्यांचे आरोग्य आणि ऊर्जा देखील वाढवते. सकाळच्या सूर्यप्रकाशाच्या शरीरासाठी नंबर 1, नैसर्गिक हीटर. हिवाळ्यात वृद्धांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश. सकाळी 8 ते 10 पर्यंतचा सौम्य उबदार सूर्यप्रकाश शरीरासाठी अमृतासारखे काम करतो. सूर्य का चमकतो? व्हिटॅमिन डी, हाडे मजबूत होतात, सांधेदुखी आणि कडकपणा कमी होतो, रक्ताभिसरण सुधारते, तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा येईल, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आहे. चांगली झोप घ्या. दररोज 15 ते 20 मिनिटांचा सूर्यप्रकाश वृद्धांच्या आरोग्यामध्ये जादुई बदल घडवून आणू शकतो. जर जास्त सूर्यप्रकाश असेल तर वेळ 8-9 वर ठेवा. दुसरा क्रमांक, लोकरीचे मोजे आणि उबदार कपडे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे पाय उबदार ठेवणे. वृद्धांच्या शरीराचे तापमान प्रथम पायांवर कमी होते. पाय थंड झाल्यास मज्जातंतू कमकुवत होतात. गुडघ्यात दुखणे, रक्तदाब लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. हृदयावर दबाव असतो. सर्दी वेगाने वाढते. त्यामुळे हिवाळ्यात वृद्धांसाठी लोकरीचे मोजे, उबदार चप्पल, टोप्या आणि हातमोजे अपरिहार्य असतात. रात्री मोजे घालून झोपल्याने शरीराचे तापमान स्थिर राहते. मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे. क्रमांक 3, आल्याचे सेवन. हिवाळ्यातील नैसर्गिक उबदार टॉनिक. भारतीय घरांमध्ये आलेला हिवाळी औषध म्हणतात.
वृद्धांसाठी हा सर्वात सुरक्षित आणि सर्वात प्रभावी उष्णतावर्धक आहे. कसे घ्यावे? सकाळी आले, मध, आल्याचा चहा, काढा, गरम पाण्यात आले उकळून घ्या आणि त्याचे फायदे शरीरातील उष्णता वाढवतात, पचनक्रिया सुधारते, गॅस आणि सूज कमी होते, हे रक्त पातळ करते, सर्दी खोकला दूर होतो, सांधेदुखीपासून आराम मिळतो. लक्षात ठेवा की जर कोणाला जास्त जठर किंवा आम्लता असेल तर आले कमी प्रमाणात घ्या. क्रमांक 4, देसी तूप. वृद्धांसाठी ऊर्जावर्धक. हिवाळ्यात वृद्धांसाठी देशी तूप हे अमृत असते. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या शरीराचे तापमान कमी होते. तूप त्याला पुन्हा सक्रिय करते. फायदे: सांधे चिकटवतात, कोरडेपणा कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ते मनाचे पोषण करते. यामुळे खांदे, मान आणि पाठदुखीपासून आराम मिळतो, ऊर्जा वाढते. किती तेल पुरेसे आहे? डाळ, रोटी किंवा खिचडीवर दररोज 1 ते 2 चमचे घाला आणि कोलेस्ट्रॉल खूप जास्त असल्यास किंवा डॉक्टरांची मनाई केली असेल तर त्याचे प्रमाण कमी ठेवा. पाचवा क्रमांक, काकवी आणि तीळ. हिवाळ्यात जोडी क्रमांक 1, तीळ आणि गूळ हे हिवाळ्यातील सर्वात शक्तिशाली जोडी असल्याचे म्हटले जाते. ते दोघे एकत्र वृद्धांच्या शरीराला आतून गरम करतात. तिळाचे फायदे: कॅल्शियमची कमतरता भरून काढते, यामुळे हाडे मजबूत होतात, सांधेदुखीसाठी फायदेशीर, हृदयाचे आरोग्य सुधारते. गुळाचे फायदे: रक्त शुद्ध करते, याने लोह मिळते, यामुळे सर्दीपासून बचाव होतो, पचनक्रिया सुधारते. कसे खायचे? तीळ गुळाची चिक्की, तीळ, हलके भाजलेले तीळ आणि गुळाचा एक तुकडा. हे मिश्रण वृद्धांसाठी अत्यंत सुरक्षित आणि फायदेशीर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. क्रमांक 6, मेथी आणि सेलेरी. वेदना आणि सर्दी या दोन्हींपासून संरक्षण करते. 60पेक्षा जास्त लोकांना हिवाळ्यात सर्वाधिक तक्रारी असतात. गुडघ्यात दुखणे, कमरेत कडकपणा, चालताना कडकपणा, हात आणि पाय थंड होणे. अशा परिस्थितीत मेथी आणि सेलेरी हे हिवाळ्याचे नैसर्गिक औषध आहे. मेथीचे फायदे: गुडघ्याच्या वेदना कमी करतात, शरीरात उष्णता वाढवतात, पचनक्रिया सुधारते, साखरेवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते.
सेलेरीचे फायदे. गॅस, बद्धकोष्ठता, अपचन दूर करते. शरीराला आतून उबदार ठेवते. खोकला आणि सर्दीमध्ये फायदे. कसे घ्यावे? कोमट पाण्यात अर्धा चमचा मेथीची पूड, सकाळी अजवाईनचे पाणी, रात्री मेथीचे बिया आणि हिवाळ्यात गरम पाणी यामुळे वृद्धांचा जीव वाचतो. लक्षात ठेवा की हिवाळ्यात थंड पाणी हा वृद्धांसाठी सर्वात मोठा लपलेला धोका आहे. थंड पाणी प्यायल्याने बीपीमध्ये अचानक घट होऊ शकते. हृदयविकाराचा धोका, रक्तपरिसंचरण मंदावते, सांधेदुखी वाढते, पचन धीम्या गतीने होते, बद्धकोष्ठता तीव्र असते. त्यामुळे हिवाळ्यात भरपूर पाणी प्या. कधी आणि किती? सकाळी 1 ग्लास गरम पाणी प्या. दिवसातून 6 ते 7 ग्लास पाणी प्या. अंघोळीचे पाणी गरम असावे. हे शरीराचे तापमान संतुलित करते आणि रोगांपासून संरक्षण करते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आठवा क्रमांक, रात्रीच्या वेळी हलके जेवण आणि गरम सूप अतिउष्ण होण्यापासून प्रतिबंधित करतो. हिवाळ्यात लोक रात्री जड अन्न खातात आणि वृद्धांसाठी हे सर्वात धोकादायक असल्याचे सिद्ध होते, कारण वयाच्या 60 वर्षापेक्षा जास्त वयात रात्रीचे पचन मंदावते. त्यामुळे रात्री हलके अन्न, डाळींचे सूप, भाजीपाल्याचे सूप, मूग डाळ खिचडी, ओट्सचे पीठ, पालक, गाजर सूप खाणे शरीराला उबदार ठेवते आणि झोप देखील चांगली येते. काय खाऊ नये? रात्री दही, कोशिंबीर, थंड फळे, जड डाळी, चणे, राजमा, उडीद, तळलेले अन्न. आता मित्रांनो, आणखीन 5 छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. या गोष्टी वृद्धांसाठी हिवाळा सोपा बनवतात. प्रथम, पायांना मोहरीचे तेल लावा. रक्ताचा प्रवाह सुधारतो आणि पाय उबदार राहतात. क्रमांक 2, खोलीत थंड हवा येऊ देऊ नका. थंड हवा थेट शरीरावर पडणे अत्यंत धोकादायक आहे. तिसरा क्रमांक, बराच काळ रिकाम्या पोटी नव्हता. रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ शकते. मॉइश्चरायझर क्रमांक 4 लावण्याची खात्री करा. हिवाळ्यात कोरडे पडल्याने सांधे कडक होतात.
पाचवा क्रमांक, दररोज संध्याकाळी 15 मिनिटे चालणे. हे फक्त रक्तपरिसंचरण आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, ज्येष्ठांना हिवाळ्यात केवळ उबदार कपड्यांचीच गरज नसते, तर संतुलित आहार, नैसर्गिक उबदारपणा, हलका व्यायाम आणि योग्य सवयींची गरज असते. या 8 गोष्टींचा अवलंब केल्याने वृद्ध शरीराला उबदार ठेवू शकतील. वेदना, कडकपणा कमी होईल, हृदयाचे आरोग्य सुधारेल, प्रतिकारशक्ती मजबूत होईल, ऊर्जा आणि सामर्थ्य राहील, पचनक्रिया सुधारते आणि चांगली झोप येते. हिवाळ्यात वृद्धांची छोटीशी खबरदारी मोठ्या आजारांपासून संरक्षण करते. मित्रांनो, हिवाळा आला की थंडीची पहिली झुळूक जेव्हा खिडकीतून आत येते ना, तेव्हा घरातले सगळेच शॉल, स्वेटर काढायला लागतात. पण या थंडीचा खरा मारा कोणाला बसतो माहिती आहे? आपल्या घरातील ज्येष्ठांना, आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना. वय 60च्या पुढे गेलं की शरीराचं तापमान टिकून राहत नाही. हातपाय पहिल्यांदा थंड पडतात, सांधे कडक होतात, रक्ताभिसरण मंदावतं आणि प्रतिकारक शक्ती आधीच कमी असते, त्यात थंडी अधिक कमकुवत करते. म्हणूनच म्हटलं जातं, हिवाळा सुंदर असतो, पण जसजसा पुढे सरकतो तसतसा वृद्धांसाठी तो एक प्रकारचा आव्हान बनतो, ज्या तुमच्या घरी असलेल्या मोठ्यांसाठी अक्षरशः जीवनरक्षक ठरू शकतात. तुम्ही स्वतः वृद्ध असाल की तुम्ही तुमच्या आईवडिलांची काळजी घेत असाल, तर या गोष्टी रोजच्या दिनचर्येत आणल्या तर शरीर उबदार, मन प्रसन्न आणि आरोग्य स्थिर राहील. सुरुवात करूया एका साध्या पण अनमोल घटकाने, सकाळच्या सूर्यप्रकाशाने. पहाटे 8 ते 10 या वेळेत पडणारा सौम्य सूर्यप्रकाश हा म्हणजे निसर्गाने दिलेला नैसर्गिक हीटरप्रमाणे भेट आहे. विचार करा, आजी खिडकीजवळ बसून सूर्य घेते, तिच्या चेहऱ्यावर उबदार प्रकाश पडतो आणि हातांचे थरथर कसे शांत व्हायला लागतात. सूर्यप्रकाशाने मिळणारे व्हिटॅमिन डी म्हणजे हाडांसाठी देवदूत. गुडघे कडक होण्यापासून संरक्षण, सांधेदुखी कमी, रक्ताभिसरण सुधारते, मनात सकारात्मक ऊर्जा येते, कोलेस्ट्रॉलही नियंत्रणात राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोप अतिशय गाढ लागते. फक्त 15 ते 20 मिनिटे सूर्यप्रकाश आणि फरक तुम्हाला एका आठवड्यात जाणवेल. जर सूर्यप्रकाश खूप जोराचा असेल तर 8 ते 9 ही वेळ उत्तम आहे.
आता बोलूया शरीरातील सर्वात जास्त नेग्लेक्टेड भागाबद्दल, पाय. होय, वृद्धांच्या शरीरातील पहिला भाग जो थंड होतो तो पाय. पाय थंड पडले म्हणजे संपूर्ण शरीर थंड. पाय थंड म्हणजे रक्तदाब कमी, मज्जातंतू कमकुवत, हृदयावर ताण, सर्दी खोकला वाढणे, गुडघे दुखणे, सगळं वाढत जातं. म्हणूनच लोकरीचे मोजे, उबदार चप्पल, जाड टोप्या हे फक्त कपडे नाहीत, हे संरक्षण आहे. विशेषतः रात्री झोपताना पाय उबदार ठेवणे खूप महत्त्वाचे. डायबिटीस असलेल्या वृद्धांसाठी हे तर अक्षरशः आवश्यक आहे. रात्रीचे तापमान सर्वात जास्त घटते, त्यामुळे शरीराचे तापमान स्थिर ठेवण्यासाठी मोजे घालून झोपणे खूप फायदेशीर. आता चला भारतीय स्वयंपाकघरातील छोट्या पण शक्तिशाली घटकाकडे, आले. लाखो घरी हिवाळा सुरू झाला की आई म्हणते, आल्याचा चहा घे, घसा बसणार नाही. पण आले हे फक्त चहासाठी नाही, हे तर वृद्धांसाठी नैसर्गिक उबदार टॉनिक आहे. सकाळी कोमट पाण्यात आले घालून प्यायचं किंवा आल्याचा हलका काढा. आले शरीरात उष्णता वाढवतं, पचन सुधारतं, गॅस कमी करतं, रक्त पातळ करतं, सर्दी खोकला दूर करतं आणि सांधेदुखीसुद्धा कमी करतं. आले म्हणजे छोटा पण ताकदवान दोस्त. मात्र ज्यांना ॲसिडिटी जास्त होते त्यांनी कमी प्रमाणात घ्यावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.